मत मोडा रे मोबी देख मारो मने मन चायनी विरेणिया बापेरो धन माई रे विरेणियो तारे कर माता मोडा रे विरेणियो मारो मन मन चायनी विरेणिया बापेरो धे मा आई रे विरेणिया तारे कन मत मोड रे विरेणिया मन चायनी विरेणिया करताणी ए साडी लागेनी वीरा चोळी लागेनी बापेरे हातेरो मन काही लागेनी
वा मारो मन बापेरो धन हव. बोल.
ये दगडी न माता भुले सरे वीर माई रे वीरेडियो तारे कना माता मोडा रे वीरेडियो
मारो मना
मन चायनी वीरेडिया बापेरो धे. ओ नायक घर તમાર ઘર દસરાવ રે દો તમાર ઘર તમ તમાર ભેનેન ફોન કર્યો આંગણે આ કસાળીને
हा हा दसराव रे द आओ साळीन लगास नायक पस लगाय भेनेल बादे
પચકરા કહા
आय ताय नाय तरी चालेल.
અને તમે તમાર સાળી જીવ લગાવ છે કે ભેન?
आज जीव लगाय आणि भेन लगावच बापू.
હા લગાવો પણ તમે આંગળ્યા ફોન કાકી દે
जीव भेन लगावच. हाव आ आंगाड्या साळी समजावच.
કોની કહે કરે ને એ આંગાએ વિરેળા રક્ષાબંધન
हाव आहे ना. बोल बोल.
એ મેરી ભેન લાય રાખી બાંધે ના એ લાડલી ન માતા ભૂલે સરે વીર માયા રે વિરેડિયો
बोल. तारे कना
માતા મોડા રે વિરેડિયો મારો મના અમારા તાયની વિરેડિયો
बापेरो धेना.
એ વીરા એક રક્ષાબંધન આયો તાર ભેન પાંચ રૂપિયા રાખી લાય તારે સારું રે ગરીબ ઘરે ભેન રે નાયક तुकाराम महाराज पांडुरनावाळो भारी आची वाते कचू गरीब घरेर भेन श्रीमंत भाई कनगी कोणी काही खरं ना उतराज कोणी ए अंगाय वीरा उदावाडी रोसन
आओ. हाव. लाये लाये हाव. हा हाव. वा वा हाव र हा. काही र वा वा वा
लखे वाळो वीरा दे गया लेना ये डमने रे वाटा जो रे वीर माया रे वीरेडियो
बोल. तारे कना
माता मोडा रे वीरेडियो मारो मना मला चायनी वीरेडियो
बापेरो धेना.
आओ।
बोल.
नायक हाय का आज भाऊबीज कालेन भाऊबीज येते.
आओ. हा. आओ आजर येते येते चले गो चले गो.
दन दन वलांडगो नायक कालेन येते.
हाव नी.
ये भजनेबद्दल विलास प्रभू राठोड ये हमार मासा समिती ये ग्यारह रुपया आवच.
हाव. एक एक पगारेर पिसा देना को तमेन.
धन्यवाद धन्यवाद. देना को खूप उपकार सोर कोणी काय आणि वरेच पगेत यात्रा भले जमेच आम
हाव. एक पगारच देना को देख. आणि आप सवार केरो छे गाडी वायर काढू चुकसन सण सोच.
कोणी काय करण नायक मालमच हाऊ भेन काय की मालमच जण ये छोरी की दे माईन की सन दवाळी रो आयो बेटी बाळी रो ए लके वाळो वीरामन लेन आयो ए सन दा चाल चाल रे वीरेणिया नाचू तारे अंगणिया गोदन पूजा तारी भेनाडे.
हा. काही हव. हा. काही केला केलाग नाही. हा. लके
ओ केलाक सन दवाळी रो आयो बेटी बाळी रो आयो य लखे वाळो वीरा मन लेवे न आयो य चाल चाल रे वीरणिया नाचू तारे अंगणिया गोदन पूजा तारी भेन.
वा. वा. हा. शाबास. हा.
हाव भेन एक स मायारो सागर स भिया कारण हमार भिया के लागो रिश्मत आहेत वो तो ती नानक्याची शिवाजी भिया रिश्मत आहेत शास्त्रेम छे के लागो
हाव नी. हाव. हाव. हा.
न वेदेम छेचा हाव पाच मालकेरी बिरकुण असत.
वा. हा.
एक सनार एक टेलर
वा. हा.
छ काय छ
हाव.
करण मा वांगेरो कुणी करण माई रे विरेडियो तारे काले माता मोडा रे विरेडियो मारो
हा. जायद. हा. मना
हमारा सायली विरेडियो
बापेरो घेरा.
आओ कारण हमार गणेश महाराज सोबत मारो मुकाबला र
हा. रप मारतो.
गणेश महाराज सोबत मारो मुकाबला.
वा वा.
गणेश महाराज बापू झल्ले गो मग तमेन काहीच कोणी केरो.
हा. आहा.
तम विद्वान छो पंडित छो आचे छो हुशार छो फक्त તમારે કંતી સમાજન કાંઈ મળે એ વાતેથી
हावा. वा.
તમારે કંતી એ સમાજન આધ્યાત્મિકેથી કાંઈ મળે છે.
हाव. काही.
मुकाबला खुलो वेयो जाते अंगाब कोणी कोई
हा.
तू थांब
पकड सको छो
हा.
तम मार सोबत जोडीन लगा दिवस
हा परते उतरलो सको छो.
हाव.
वेगो कारण येती आध्यात्मिकेती फक्त भजन्यान वाते कळत वय बी आधुरे अधुरी पुरी कळेनी पुरी केलीच कळेनी जन पुरी कळगी नी उच्च जाण हेटा आहोत कच हमारे ते एक महाराज रहा काय सदाशिव महाराज.
हा. हाव. वा. हाव. आहा. आव. हाव. हा. वा वा.
हाऊ सदाशिव महाराज लीन बेटो समाधी लगान बेटो चले गो उचू
हा. बेठो.
हा.
हेटच बेटो एरो. पण दुसरो मनक्या वन समाधी नाही मुद्रा माई बेटो जन वन देखन हेट लायचू.
हव. वा. हव.
सोपाच काही आहे अधुरेच.
हा हा. हव.
पण मन एकच केरच तमने आत्रा मुकाबला आवच नी आत्रा मुकाबला आवच तम सरकार सोबत मुकाबला करून रे.
काही. हा. आ.
एस टी आरक्षण चालूच તમાર छिचापरूर फ्युचर તમાર छिचापरूर फ्युचर सदारो नी मुकाबला वाळा.
वा. हव. हा. वा.
अरे તમે મુકાબલા જમच नी. अरे फुटपाते प बेशेवाळो कोर आज वन समाज हातेळी बोटा लिदो और गाडीम डिझेल नाको.
हा. वा.
आज जको झिरे माहिती हिरोज भडाऊ
हा. हव.
जरांगे क जरांगे चापट मारत दी तीन पलटी खाय सरी कोचू पण आज हिरो एगो नी करण निंदेल मत सो गोरमाटी आज जागेर वेळ छ.
वा. हव. हा. काही र. हा. हव.
करन भजन को जागरे बंजारा जाओ गलागी आरक्षण रे आगार.
काही.
जागरे गोरा माटी जाओ गलागी आरक्षण रे. जागरे बंजारा जाओ गलागी आरक्षण रे. जागरे बंजारा जाओ गलागे आरक्षण रे. ओ जागरे गोरमाटी जाग लागी आरक्षणेरी आग.
नी तो लागी. आग.
हाई छातीम चेतना जगाव तम मुकाबला वाळा.
हा. वा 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 वा.
हाई मुद्दो आंगड्या मान रोतो पण मार वक्ती दुर्दैवे ना साऊंड सिस्टीम सम सतानाकी
हव. हा. वा.
मुकाबला करो न तम.
हव.
हमार वाया बांधाचं वामळे बामळे राहते तीच का बांधाचा पण हमार वाया आंगड्या कुण बांधतो तो
कोण?
मज बांधतो तो म वडत्या वडत्याचू म.
हा. हव.
हा जागरे बंजारा जाए गलागी आरक्षण रे. जागरे गोरा माटी जाओ गलागे आरक्षण रे. ए एकी रातेम सेन करना को गोळा मुंबई रे माई तो भरना को पोळा आरक्षण रो भिया खाऊ केरो गोळा उ तो सेरे सारू बळ गो वाओ गलागे आरक्षण रे.
वा बोल. हा हा हा. बोल बोल बोल.
जागरे बंजारा जाओ गलागे आरक्षण रे. मुंबई रे माई उ तो भरना को पोळा मराठा लोकून उ तो करना को गोळा आरक्षण रो भिया खाल दो गोळा ऊ सेरे सारू बळ गो वाओ गलागे आरक्षण रे.
बोल बोल. बोला. हा हा. बोला बोला बोला.
जागरे बंजारा जाओ लागे आरक्षण रे। भजन को नायक मुंबई जरांग्या करना को गोळा.
वा.
मुंबई रे माई भरना को पोळा.
हा.
आरक्षणेरो खालदो गोळा.
वा.
उ सेरे सारू बणगो नाग.
हा, नी तो लागी आरक्षणेरी आग.
आरक्षणेरी आग.
वा.
वन समाज सपोर्ट कीधो.
हाव.
ओरो समाज वन अंग लोठो.
लोठो लोठो.
हमार कशेरीज मालूम छ?
कसर?
तीन भाई तिजे छेदा.
तिचा छे छिदी छेदे जा.
छिदे छिदे वेजा.
हा.
हमार विनोद आडे जिंतुरेम बेटो.
हा.
अब वन सपोर्ट करे रहा हम सेवेन.
हाव नी.
सारी महाराष्ट्र ओरला रे रे नी.
सेज बेज गया.
ओवडी सुरेश भाई बेजगो.
हा.
जग हसाडी मत करो.
हा.
एकेलार रा एकेलार आणि एकीतीच मान सन्मान મળच करण ध्यान रे द गोर ए करलेस गोर माटी एक भडा जुटी.
हाव नी. हा. बोल बोल बोल.
सुखी रकाडा आपण से गोर माटी.
वा.
ध्यान रे द बंजारा पेनारी धाटी.
बोल बोल.
ये धाटी नहीं दर से को वाओ गला गो आरक्षण रे.
लागी
जागरे गोर माटी जाओ गला गो आरक्षण रे. करलो बंजारा एकदम जुटी.
बोल बोल बोल.
सुखी रखाडा आपण से गोर माटी.
वा वा वा.
ध्यान रे दो ए सुखी वे जाओ भडा सेच गोर माटी.
बोला बोला बोला.
ये धाटी नहीं दर से गोवा गला गो
लागी
जागरे बंजारा जाओ गला गो आरक्षण रे. आओ या आरक्षण बदल आ बामण केस कच या पाच जाते माई जे चार जाते एकडी पाचवो मग वडत्याचू आणि पेनार काळे माई वडत्याची अधिकार वेतो ना आपण गोरमाटीर वाया बांधेरो.
हा. वा. हा. हा. हा.
आवगो प्रश्न ये भजन ये भजने बदल हा विलास प्रभू राठोड ये मार मासा सामती एकावन्न रुपया सेवा भार आशीर्वाद.
हाव. हा.
दशरथ गुलाब पवार ये मार क्लासमेट सामती ये घर मालके सामती आरक्षणेर भजने बदल एकावन्न रुपया भजन बहुमान आव सेवा बाहेर आशीर्वाद.
वा. हा. वा. वा वा वा.
करतानी ओतराज कोणी ध्यान रे द गोरमाटी पेनारी धाटी.
हायल काही रे.
वळकीय सरकार खरो गोरमाटी.
बोल बोल.
येती वेजाव शेरी जुटी.
हा हा हा.
सुखी वेजाव भडा बेटान बेटी. तू देशे रोची रे वाओ गला गो आरक्षण जागरे भळा राजा ओ गला गो आरक्षण रे। ए गोरमाटी सरकार तो कच जेरो संस्कृती जीवत छ, जेर बोली भाषा जीवत छ, जेर धाटी पद्धती वागच वन जको सरकार आरक्षण दच.
हाव. हा. वा. हा. वा. हा बर.
आणि तमाम हमार बोली भाषा चुरोचार करना के हमार बोली भाषा चुरोचार वेगी, हमार पेरावो बानो चुरोचार वेगो.
चुनो मत को. हा चुनो खाऊ. हा. वा वा.
अरे हमारे बाने लोग आज धंदो कर रहे नायक.
हायल. हावनी.
हम गोरमाटी कुण येते मालम छ?
कुंड्र.
ये देशेर धणी वेते, ये देशे माई व्यापार करते ते, ये देशेर वदेश लादणी लादते ते.
हाव. हा. लादे.
चार खंडेर व्यापारी रा हम, चार खंडेर, आशिया, युरोप, दक्षिण आफ्रिका
हा. उचलली पालन पुढच्या गावाला चाल.
हानू छई नायक.
हा. आओ.
जन इंग्रजरो आर्यन दातेरो युद्ध चाले, जे टाइमेन बंजारा रसद पुचातो तो, अनाज पुचातो तो, जन हमार ओळख काही र मातेन पागडी र, पागडी लिंबेर डोळा र, जेणेकरून इंग्रज लोक तमे घाला न घाला
वा. आ. काही र. हा. वा. आल. हा.
लिंबेर डोळा दिखागो की अनाज पुचाय वाले लोक छे इंदु घाला करेर छे नी.
आहा.
हा करण वो सुंदर वाते बेटी जो को गीते माइन के लागी हो काय मालम छ काय गोरा तो देश देशेरा व्यापारी गोरा तो गोरा तो देश देशेरा व्यापारी गोरा तो
हव. हा. केला केला. काही केला. काही र. देश देशेरो व्यापारी रे गोरा तो.
ए गोरा तो हीरा मोती
रो व्यापारी रे.
ए गोरा तो हीरा मोती रो व्यापारी रे गोरा तो
बोल.
ए गोरा तो देश देशेरा व्यापारी रे गोरा
गोरा तो देश देशेरो व्यापारी रे गोरा तो.
हा हा
गोरा तो देश देशेरो व्यापारी रे.
ओ हो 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 गोरा तो देश देशेर व्यापारी छा, चार खंडे माई अनाज पुरावाळे रावलाच छा, पण केरी तरी आखी माई हमारो समाज खपगो भ्या वदन हमार समाज घाला मारे.
वा वा. हावनी. आहा. हावनी.
हा जन रानो माळ वेगे हम वासी कतेर छा, हम रहिवासी कतेर छा, कतेर मालम छ तम यूट्यूब गाना आहे तो बंद करना को यूट्यूब गाना आहे तो
हा. वा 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 वा. हा. कतेर. हा. कतेर. हा. हा.
छोरी की है मालम छ कुणाचे देशे ती आई सोनकी कोयनारो दरवी दे दो कुणाचे देशे ती आई.
हा. काय की.
ये सोनकी कोयनारो दळवी दे दे.
कुणासे देशेती आई ये सोनकी कोयनारो दळवी दे दे. कुणासे देशेती आई ये सोनकी.
ए मोयनारो दळवी दे दे. मेरगडेती आई ये सोनकी. कोयनारो दळवी दे दो मा मेरगडेती आई ये सोनकी. कोयनारो दळवी दे दो.
कुणासे देशेती आई ये सोनकी कोयनारो दळवी दे दो. कुणासे देशेती आई ये सोनकी.
हा हा हा. कारण उ छोरी के कोण से देशेती आई है सोनकी
मोयनारो दळ भिजेगो.
मोयनारो दळ भिजेगो.
वा वा वा.
मेरगड कत तिथे मेरगड एक दिथे तो कत मालम छ पाकिस्तान सी नामेर जिल्हा अनवट गोरमाटीन मेरगड किल्ला.
आहा. वा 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 वा.
हा होते ती वसापत आई सिंधू नदी काठे हडपा मोहनार तांडा वेते ब्या गडबड करोज करे शॉर्टकट की रोजू हडपा मोहनार तांडा भारी सुंदर हवेली माडी वेती हवेली माडी ऊंची ऊंची वेती वो तो कोईतरी हमार समाज दवाळी काळ मावस जे आपण कालीन दवाळी गीच काळ अमावस्या आवच वदन हमार गोरमाटी काळ पाट काटून खावच.
हाव. वा. हाव. वा. हा. वा. हावनी. हा.
येरो कारण काय काहीच मालम छ
दस दसरा दसरा करवेस महाराज आब.
येरो कारण काहीच वदन हमार हवेली माळी माडी माळी आन भळो धन भळो वदनेरो धन म्हणजे हमार सारू काळो वेगो काळच पाट काटत भिया.
हा. हा. वा. हावनी.
हमार गोरमाटी जुने डोकरी काळ काळ पाट काटते ते वो काळ पाटेर कारण से भिया.
हाव. वा.
और बादे माई रानमाळ वेगे हा और बादे माई तांडा तांड धडे नाईक साहेब कृपा दी हमारे ईश्वर सिंह बापू कृपा ती संत कृपा झाली इमारते फळाली.
हा. हाव. वा वा महाराज फळाले. वा.
जे बाद ये नायक लागा हे छिजाबरो दिवो बाळो दिवो
आओ. हाव.
राता अंधेरी ये डिगरो बाळली तर आता बोलतो यो हा मार कार्यक्रम ना थांबूचू आणि जे बी काही चुकी भुली वेगळी आहे
बाळी गो. हा. वा. हा.
महान कविकार छो हुशार छो फक्त मन एक केर समाजासोबत समाजे समाजात लेन मुकाबला करो केर सोबत मुकाबला करेल हाई करेन आहे આપણે आणि मुकाबला करे ती वचे काही वाद बराबर मुकाबला करो जरुरी छ पण मुकाबला सरकारे सोबत करो.
वा. काही. हा. वा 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 वा. हो. हा. वा.
मराठा वक्ती कोणसो तरी ॲडव्होकेट वकील वकील नांदेडेरो.
हा. वा वा.
ग्रॅज्युएटी माई नाम छेनी तरी पण ओंदून सरकार आरक्षण दे दिलो.
लाठी वकिलान उभर गो.
कोणी काय?
हा.
पण हमार हैदराबाद ग्रॅज्युएटी में नाम रहता है, हमें अतरा का सतारो ये सरकार.
हा.
कहा हम छिते छिते.
ताबडतोब कुदे दिए.
महाराज की जय.